इस्कॉनमध्ये लय हुशार होता तो. ते इस्कॉनवाले हे बघा, हे आहे इस्कॉनचं मंदिर आहे इथे चंद्रभागेच्या तीरावर. असलं सुंदर मंदिर आहे, सुंदर मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे हे. आणि आता आम्ही जाणार आहोत एक इस्कॉन मंदिरमध्ये दर्शन घ्यायला. बघा किती सुंदर मंदिर आहे. आणि हा मुलगा दाख
ज्याला ज्याला देवाला काय देव आपल्यासारखं करून जर घ्यायचं असलं तर उलट चालायचं असतंय.
पावतोय.
तुला माहित नाही, माहिती आहे का? बघ मी कसं चालते आता, म्हणजे देव मला पावणार.
तर उलट कसं? उलट कसं चालायचंय?
हो हो, असंच मंदिर मी चढणार.
म्हणजे पायऱ्यांवर उलट?
हो हो, देवा मला पावरे.
आता उलट कसं चालणार तू?
हो, देवा मला पावरे. चल ना.
असंच चालावं लागतंय?
हो, तू कसं यायस तशी ये बाई, मला काही सांगू नको.
खरं काय? खरंच?
हो.
मग देव मला पण पावलं पाहिजे ना.
मग चढ ना तसं. तू बोलायला एवढं येते आणि तेवढे काम करायला येत नाही तुला कुठल्या गोष्टी ना.
असं कसं
बघा कशी चढती.
आता उलट पायऱ्या मी पाहिलं पण नाही ना ग कधी चढताना.
देवा मला पावरे, देवा मला पावरे, देवा मला पावरे.
देवा मला पावरे, असंच का?
हा, असं.
देवा मला पावरे. उलट कसं चालावं ग? पायऱ्या कशा चढावं? सरळ तर चढता येते.
देवा मला पावरे,
देवा मला पावरे,
देवा मला पावरे.
देवा मला पावरे, असंच काय?
हा, चढली. माझं बघून कुठलं बी काम तू माझं बघून करत असती काय?
हा
तू कुठलं बी काम तू माझं बघून करत असती काय?
हा, मग तू बरोबर करते ना, मला माहिती.
तू मनाने काहीतरी करत जा. हा हा, नाही नाही, मी आज मुक्काम इथंच करणार आहे, इस्कॉन मध्येच करणार आहे.
आता मला काय माहिती, तू म्हणली कसं करायचं, मी काय तसंच करते मला. मग तुझ्यासोबत मी बी, तुझ्यासोबत मी पण.
नाही नाही नाही, तुझं विचार तू बघ ना, मी इस्कॉन मध्ये मुक्काम करणार आहे आज.
मग तुझ्यासोबत आहे की मग मी आपण करू काय त्याला.
हो. का?
मग मला एकटीला करमत नाही.
अगं तिथं आता मला टाळ घ्यायचंय.
हा,
हा, तिथं पोथी पुराण असते, तिथं 12 तास बसावं लागतंय रात्रभर.
अगं मग मी पण बघेल ना, ट्राय करेल ना, काय त्याला.
हं? तुला जमत?
मी पण ट्राय ट्राय करायला काय हरकत.
बघा बाबा, माझं काय म्हणणं नाही.
हा,
तुला जर जमत असलं तू बसशील. हं? पण पुन्हा म्हणू नको मला तू असं कसं काय केली आणि इथून कसं काय आणली मला. हा, ट्राय नसतंय तिथं, तिथं ट्राय नसतंय.
अगं ट्राय करायला काय हरकत आहे? आता तू जसं म्हणते तसंच मी करते मग. हा,
हा हा, एकदा गेलं ते गेलं आत, पुन्हा तुला बाहेर सोडणार नाही ह्याचा विचार कर.
बघूत ना. आणि मग मी एकटी या नदीच्या पलीकडे कशी जाऊ?
हो. हा हा हा, तू काय बारकी आहे?
नदीच्या पलीकडं एकटीने कसं जायचं? पण मला जमत नाही.
तू बारकी आहे का? हा,
नाही ना, तुला त्याच्यामुळे तर तुला घेऊन आले.
सगळं महाराष्ट्र हिंडती आणि तुला चंद्रभागेतून पलीकडे घाटावर चढता येईना. हा,
सोबत पण माझ्या कोणतरी लागतं तेव्हा मी.
ती तुझ्या तू ठरव. मला आता आज जायचंय, मी आत आत गेले बाहेर येणार नाही, तुला हे बी सांगून ठेवते.
चल चल, बघूत बघूत आपण, चल.
हा. हम्म.
हे नाही पिशवी त्याची.
बघा आता इस्कॉनचं दर्शन करून आम्ही निघालो समजा आणि परत आलोत बोटीमध्ये.
तिकडे चल की.
इकडनं फिरवणार आहे हा आम्हाला भरपूर, कारण हा खूप छान मुलगा भेटला आम्हाला.
पाणी सोडलेत म्हणून बरं आहे बाई, छान वाटायला लागले.
हा हो, पाणी खूप आहे बरं का चंद्रभागेला.
हो.
किती पाणी बघ ना, खोल असं दिसायला लागलंय.
मस्त पाणी आहे.
खूपच आहे चंद्रभागेचं आहे ना, असं मस्त रम्य वातावरण झालंय.
हो.
बघा हे वातावरण कसं वाटतंय. आणि अशा वातावरणामध्ये आम्ही आहोत बोटीमध्ये, कसं वाटतंय बघा. इकडे सूर्य, किती छान वाटतंय बघ ना वातावरण, है ना.
हो.
आणि ह्या वातावरणामध्ये आम्ही आहोत बोटीमध्ये. बघा
आपण काय तर खायला आणलं असतं, तुझी नेहमी घाई असती.
मग घाई असणारच ना ग तू.
हम्म? अगं पण खायचं पियायचं काय बघती का नाही?
मग परत बाहेर निघायचं, मग बाहेर आल्यावर खाऊ घालायचं.
आणि स्वतःला स्वतःला काय भूक लागली तर पळती, इकडं पळू का तिकडं.
हा
आता ओढीत बसून खाल्लो असतो ना काहीतरी.
मग तू हे लक्ष करायचं काम तुझं आहे, माझं नाही.
लक्ष करायचं काम तुझी आपलं चला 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 चला, घाई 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 घाई.
मग हा मग
हा, आणि कुठं उभा राहिली तिथंच अडकती. हा,
अडकते म्हणजे आता असतंय, बोलतंय, करतंय, राहतंय माणूस काय नाही.
यायचंच नाही पटकन. चल बाई चल बाई म्हणलं तर काहीच नाही.
मग तुला म्हणलं होतं ना काहीतरी, सकाळीच म्हणलं होतं काहीतरी खायला सोबत ठेव, पाणी ठेव, काहीच नाही ठेवलं.
काय नाही. आता मी उद्या येणार आहे ना, मी उद्या येणार आहे काय तर खायला.
हा हम्म
दाळे चुरमुरे, आमच्याकडे दाळे चुरमुरे फेमस आहे.
तिकडनं घे ना भैया जरा. हम्म
काय दाळे चुरमुरे फेमस आहे आमच्यात.
हा
मी दाळे चुरमुरे, जिलबी पापड घेऊन मी येणार.
घे घे घे. हा
आणि येणार म्हणजे येणार, एकटीच ओढीत बसणार.
एकटी म्हणजे मी आहे की.
एकटीच. नाही बाबा तुझ्या संग अजिबात, मी अजिबात येणार नाही तुझ्या संग.
हा तुझ्या संग नाही म्हणजे मी आहे की. हो आताचे पैसे पण तू द्यायचेस मग मला.
चालतंय की. 40 रुपयाला एक माणूस ठरवलं तर तू लगे ठरवली 200 रुपये म्हणली.
हा मग 200, मग 40ला मग त्याचे किती जण बसवले असते त्यांनी?
हा, 200, तू 200 रुपये दे, 2000 रुपये दे, मला काहीच फरक पडत नाही.
अगं मग 40-40ला त्यांनी खूप जण बसवले असते ना.
हा.
मग काय हे 200 रुपयात आपण दोघीच निवांत फिरता येतंय ना.
नाही नाही, मला काहीच फरक पडत नाही. हा, तुझी घाय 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 घाय, नुसतं घाय घाय करते, संकटात जाती.
कशाला संकटात?
हो, ती काय म्हणते की अति घाई संकटात नाही, असं तुझं काम आहे.
तूच आहे माझ्यासोबत संकट, तू सोबत आहे म्हणूनच संकट आहेत माहितीये का, असं म्हणायचं.
हो बाई, तू सोबत आहे म्हणून मी संकटात पडते नेहमी.
मग असं तुला वाटतं माहितीये का, माझ्यामुळे तुझे संकट सगळे संपतात माहितीये का तुझे.
तो म्हणजे असं आहे की
असे आहेत का संकट येत नाहीत माझ्यामुळं अजिबात.
तुझं असं आहे की चोऱ्याचा उलटा बोंब आहे.
हा हा मग मग मी मैत्री केली तर अशीच निभावते, अजिबात तुझ्यावर संकट येत नाही.
हा, तुझं ही आहे माहित आहे का मला. असलं निभवायचं, दुसऱ्याला त्रास द्यायचं.
मग हा ए भैया इकडनं घे ना जरा, असं मस्त जरा फिरव ना.
हा, का रे बाळा, घे की.
ते काय ते लोक तिकडे गेले त्यांच्या मागे मागे चल की जरा.
हा,
कुठे
काय झालंय?
काय
त्या घाटावर चाललेत ते. होय.
घाटावर कशाला?
जाऊ दे बघा, सांगू नको काय.
विचारायचं ना.
बरं इकडून तर असं घे की असं त्याला फेरी घे की एक.
चल इकडनं मस्त घे ना. खरंच किती पाणी आहे बघ ना इकडे, लय पाणी आहे, मस्त पाणी आहे इकडे.
हा
आणि आता उतरायच्या आधी हिच्याकडनं पैसे घे, पैसे दे का आधी, उतरायच्या आधी पैसे द्यावेत.
मला बोलताच येईना.
बोलायचं नाही, पैसे द्यायचे. बोलायचं कशाला त्याला, बोलायचं नाही.
मला बोलताच येईना ग.
पर्स दाखव तुझ्या इकडं.
पर्स मध्ये तर काहीच नाही आणले.
काहीच नाही आणले म्हणजे 200 रुपये द्यायचे.
मला काय बोलता येईना, जास्त त्रास व्हायला लागले. काहीच बोलू नको.
<laughs> मला तर जास्तच व्हायला लागला.
हा नाही नाही, तुला काहीच होत नाही. मला असं लय असं बघ नरड बाई, माझा गळा किती सुजले, नरड सुजले.
मला लय, मला ते पाण्यात आल्यावर ॲलर्जी होती मला. मला पाण्यात आल्यावर ॲलर्जी होती म्हणलं.
म्हणून म्हणून आता गप्प राहते.
हा
आणि आता काय कुठं उतरव तिथं उतरते, पैसे दे, काहीतरी चहा पाजव.
एवढं एवढं कुठं असतंय का?
हो काहीतरी कर बाई, आता मला त्रास व्हायला लागलाय, <clears throat> नरड लय दुखायला लागलंय.
एवढं नसतंय. नाही नाही, एवढं नसतंय.
<clears throat> आता काय बोलता होणं येणार नाही काय, मी गप्प शांत राहते, मला काय बोलू नको.
जास्त बोलू नको, इथं पाण्यात आहेस, पोहता येत नाही.
काही फरक मला पवता येते.
मला माहित आहे तुला पोहता येत नाही,
तू स्वतःची विचार करून माझ्याशी बोल.
पोहता येत नाही सांगते बर का.
हा हा, तुला पवता येत नाही, मला पवता येते. ही आमचं माझं नेहमीच आहे.
पोहता येत नाही, तू मला कालच म्हणली मला पोहता येत नाही म्हणून.
आम्ही प्रत्येक एकादशीला येतो, आंघोळ करतो.
हा विचार करून पैसे टाकीत आणि पोहता येत नाही ह्याचा एक विचार कर.
हा हो, मला
मला काय घरी सांगल, मला माहित नाही, माझ्यासोबत नव्हती म्हणून.
मला पवता येते. तुझा विचार फक्त संगीता, तुझा विचार कर, विचार करून वाग माझ्याशी.
हा
माझ्याशिवाय तुझं असं पान हलत नाही, पान. हा धमकी समज,
धमकी देते काय मला? ए टाक रे हिला पाण्यात,
धमकी समज.
टाक हिला पाण्यात, खरं खरं पाणी टाक. तुला 200 नाही 400 रुपये देते, टाक पाण्यात. बाहेर निघून आहे तिने. ते बघ ना लोक कसे आहेत.
हम्म. अहो ते जा बाई, ती बघ सगळे टकली आहे ते बघ ती.
जा ना मग त्याच्या ह्याच्यामध्ये, त्यांच्या ह्याच्यात फुकट आलो असतो आपण, माहितीये का?
जा ती टकली आहे ते सगळे अटकले. हे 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 बैला न्या तिकडं.
ए कुठे गेले, कुठे गेले?
हम्म. Kit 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 24 तास.
कशी जाईल, कशी जाईल किटकिट, कशी जाईल?
हम्म.
हे बघ किती छान छान फिरतायत माहितीये का लोक, आहे का किती छान फिरतायत.
असं ओढताना वज जात आहे का रे? होय. पंढरीनाथ भगवान की जय.
जय पंढरीनाथ. भला भगवान हिला बुद्धी दे बरं जरा, खर्चायची पाण्याची जरा सोबत आणलंय तर.
पुंडलिक राया तू बघून घे रे बाबा, इथं समोर आहे पाण्यात बसलेला पुंडलिक राया.
हा हिला जरा बुद्धी दे, बुद्धी. हा का इकडे सगळे मंदिर आहेत, इकडे इकडे सगळे मंदिर आहेत.
हम्म.
ज्यांना ज्यांना असं ह्या वेळेस जर आलात तुम्ही चंद्रभागेमध्ये अशा टायमाला तर खरंच एकदम निवांत फिरताल तुम्ही बोटीमध्ये आणि सगळा नजारा बघताल एकदम.
सुंदर आहे बरं का चंद्रभागा, पाणी ओढीतून फिरायचं.
खरंच छान बघ, मी तुला आणल्यामुळं झालं का नाही?
आणि मी हिच्यामुळं आले बरं का.
हा ना मग.
ही किती लांबची आहे आणि मी पंढरपूरचे, मला काही माहीत नाही, सगळं माहीत करून हिनं दिले मला.
<laughs> मग माझ्यामुळे फिरतीय, माझ्यामुळे फिरायला लागली.
नाही नाही, खरं वाटेल का तुम्हाला? आणि ही काही बोलती, हा काय पण बोलती, मला इतकं टोचण्या देऊन बोलती.
हा मग काय कसं बोलल, काय कसं बोलल? हा लय गरीब आहे तू.
काय काय सांगायचंय तुम्हाला, इतकं टोचण्या देऊन बोलती.
हो लय गरीब आहे. हो हो
आणि आता म्हणती मी तर पंढरपुरातली, मला म्हणती तुला सगळं दाखवायला आणले. खरं सांगा कुणी कुणाला आणलं हे तुम्हाला कळतंय.
मग
हा
कुणी कुणाला म्हणजे माझ्यामुळे झाली का नाही आता? तू मला म्हणले का चल?
बरं बाई, तुझ्यामुळे आले, मी नको म्हणत होते, तू आणली.
मग
तू आणि होडीवाला आणि तुझे पैसे तू बघून घे. माझं काय देणं, माझं देणं ना घेणं.
पैसे कशाला? मी तुला आणली, पैसे द्यायचं काम तुझं आहे. माझं नुसतं यायचं काम आहे सोबत, पैसे द्यायचं काम माझं नाही.
हा, माझं देणं ना घेणं. हो, असं ही नेहमी असं माझ्याशी खोटं वागती.
हो मग काय त्याला उतरल्यावर म्हणायचं आम्ही बसलोच नाही बोटीत, काय संबंध?
आणि काय खरंच खरंच सांगते, खरंच सांगते, मला खरंच अहो हिच्यापासून सुटका पाहिजे. भगवंता पांडुरंगा पुंडलिकराया उद्धवराया,
आता नवरा बायको असतात आपण तर घटस्फोट घेतला असता. मैत्रीमध्ये तुला काहीच ऑप्शन नाहीये, काहीच ऑप्शन नाही,
ह्याची सुद्धा ऑप्शन घेऊन आपण कोर्टात जाऊ शकतो.
ऑप्शनच नाही अजिबात.
आहे आहे, कोर्ट निर्णय देईल आपला.
मी तुला सोडत नाही.
हा,
नवरा बायको असतं तर म्हणलं असतं काहीतरी करा आणि आम्हाला सोडवा. आता ह्या मैत्रीमध्ये हा
मी पण एक वकील देईन, वकिलाला सांगेन हिच्यापासून मला सुटका पाहिजे.
तो म्हणला असा काय कायदाच नाही निघाला आजपर्यंत, कुणी ऐकलंच नाही मैत्रीचा घटस्फोट, असं ऐकलंच नाही कोणी.
आहे, आजपासून कायदा लागू, आजपासून कायदा लागू.
बरं आणलंय त्यांनी ठेप्याला, पैसे दे.
दे नसता बसून, मी काय बसून राहीन.
बसून राहील म्हणजे काय, तू अजून चार चक्र मारणार, मी पण बसून राहील, मी पण नाही उठणार, मला पण नाही उठायचं.
चला बाबा, मी तर उठणार नाही, मी निवांत बसणार.
ए आम्हाला उतरायचं नाही रे बाबा, हिच्याकडनं पैसे घे मग उतरव आम्हाला.
जर काढेल की बाळा. हा, म्हणजे पाण्यातले भिजून आम्ही.
हो भिजू नाही नाही, आधी पैसे दे मग भिज.
मी काय असं पाण्यात उतरून की स्पीड पळीन.
काय स्पीड पळीन?
हो, तुला घावायची सुद्धा नाही मी.
हो तुला बरी येईल.
हो, घावायची सुद्धा नाही.
स्पीड पळीन. ए भैया हिच्याकडनं पैसे घे, हिच्याकडनं पैसे घे ना. खाली तर म्हणजे आधी पैसे घे. हे बाईचं काही खरं नाही, या बाईचं खरं नाही बरं का, मी आधीच सांगते. मी माझं इकडनं उतरून पळल.
कुणीकडनं बी उतरतो, <laughs> तुला लगेच त्यानं पकडते.
मला कसं पकडल?
<laughs> बघ की कसं आहे, त्यानं स्पीड पळते का तू स्पीड पळती.
अजिबात नाही. हा हा ए बाबा हिच्याकडनं पैसे घे, हिचं काही खरं नाही, नाही तर अजून आम्हाला चार चक्रा मारो
हा, फुकट.
फुकट. ना मग काय पैसे नाही दिले काय करू, इथं बसल का काय ते?
हो हो,
थांब बाबा
चल अगं, आपलं तुळशी वृंदावन जाईल, चल.
चुक. हा बाई चल चल चल.
हो.
बघा असे झाले आमचे चंद्रभागेचे दर्शन आणि छान फिरलोत आम्ही इथे चंद्रभागेकडे, बोटिंग केलं, मस्त फिरलोत.
ज्यांना यायचं त्यांच्यासाठी आत्ताचं वातावरण खूप छान आहे बरं का, म्हणजे संध्याकाळी यायचं मस्त वाटतंय.
आता उतरताना बरं वाटलं ही घाट, आता चढताना इतका त्रास आहे.
चढताना
घाट दाखवा. हा, आता ही उतरताना घाटाला बरोबर उतरलो, काही त्रास झाला नाही.
चढताना लय अवघड आहे,
आता घाट चढताना इतकं परेशान आहे आमची खूप.
चढताना अवघड वाटतंय.
हो, मग संगीताबाईला कळल घाट कसं असते, चढायचं आणि उतरायचं.
चढते मी हळूहळू हळूहळू चढते, नको काळजी करू. चल दाखवलं ना, चल.
घाट दाखवा की इकडचं असं. हां दाखवलं.
हे काय, हा
हो बघा आता ही घाट चढायचंय आम्हाला.
येते ना हळूहळू.
हो, ही दत्त घाट आहे बरं का.
अच्छा, दत्तघाट म्हणतात का याला?
हा ही दत्त घाट.
अजून दुसरा रस्ता आहे का इकडे उतरायला?
असे घाट अनेक घाट आहे ते.
अच्छा,
कुंभार घाट आहे, वैकुंठ घाट आहे, पुन्हा म्हटलं तर नामदेव घाट आहे, उद्धव घाट आहे, असं ही दत्त घाट आहे.
हम्म, अच्छा,
बरंच घाट आहे ते.
म्हणजे भरपूर ठिकाणी इथे उतरता येते.
हो, ही सगळे चंद्रभागेचे जेवढे काटे आहेत ना ते सगळे घाटच आहे. ते चढून जायचं म्हणले तरी ते घाटावरनं चढून जावं लागतंय.
अच्छा, ओके.
हो चला.